वांग्याच्या लोणच्यासाठी हे अशा अर्धवट पिकलेली वांगी घ्यायची आहेत, कवळी वांगी घ्यायची नाही, असं जून जरी घेतला तरी पण चालेल। ही एक किलो वांगी घेतलेत। ही सगळी वांगी अशी स्वच्छ धुवून घेतलेत, नंतर काय आपण धुणार नाही आहे, अशी धुवून पुसून अशी घ्यायची आहेत। आता आपण चिरून घेणार आहे। असं वांग्यामध्ये बी हवा आहे, असे पातळ पातळ काप असं चिरून घ्यायचे आहेत। अशी मी सगळी ही वांगी चिरून घेतलेली आहेत। आता आपल्याला ही चार तास उन्हाला वाळवा वाळवायचे आहेत। कडक उन्हाला अशी चार तास वाळवायचे आहेत, तरच हे लोणचं एक वर्षभर टिकू शकतंय। ह्या वांग्याच्या फोडी मी आता चार तास वाळवून घेतलेत उन्हात। आता आपण लोणचं तयार करूया। हे तेल गरम करून थंड करायला ठेवलेलं आहे। हे एक वाटी तेल घेतलेलं आहे, चांगलं असं गरम करून घेतलंय। त्याच्यामध्ये ह्या दहा बारा मिरी आणि दालचिनीचे तुकडे सुरुवातीला टाकूया। नंतर त्याच्यामध्ये हा हिंग घालायचा आहे, एक पाव चमचा घेतलाय। हे सगळं आपण तेलातच घालणार आहोत। मोहरीची डाळ दोन चमचे आहे, हळद पावडर एक चमचा घेतले, मेथ्या दोन चमचा घेतलेत, अशी पावडर करून घेतली ही। मीठ दोन चमचे आणि लाल तिखट एक चार चमचे घालायचं आहे। हे सगळं असं मिक्स करून घेऊया। हे सगळं मिक्स करून घेऊया।
अशा पद्धतीने हे केलेलं लोणचं एक वर्षही टिकू शकते आणि हे असं केल्यानंतर एक दोन दिवसात खायला चालतंय। आता हे लोणचं तयार झालेलं आहे। ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल धन्यवाद।